नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अंधभक्तांचे किंवा बी जे पीच्या I T सेलचे जे अकाउंट असतात चाळीस पैशावाले, त्यांचे जे प्रकार असतात वेगळे वेगळे, त्यात मी एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे आणि त्यात लॉक असलेलं जे प्रोफाईल आहे ते मी तुम्हाला दाखवलं, ते कसं बघायचं. आता हा दुसरा प्रकार आहे की हे देखील पेड चाळीस पैशावालंच अकाउंट आहे आणि कशामुळे म्हणतो ते मी तुम्हाला सांगतो. मी ही पोस्ट केलेली आहे एक तासापूर्वी. याच्यात मी दाखवलं आहे की शेतकऱ्यांचे जुने जे खतं आहेत त्याचे जुने दर आणि आत्ता इलेक्शनच्या काळात जे रेट वाढवून दिलेले आहेत गव्हर्नमेंटने, म्हणजे इलेक्शनच्या काळातसुद्धा खतांचे रेट वाढवण्याचा विचार सरकार करू शकतं, एवढा माज सरकार करू शकतं. तर विचार करा की तुम्ही ह्या ज्या कंपन्या आहेत या सरकारला काय देत आहेत, कशासाठी ते एवढा माज करतायत की इलेक्शन सुरू असताना सुद्धा ते शेतकऱ्यांच्या मताची त्यांना किंमत नाही. म्हणजे या कंपन्यांकडून त्यांना किती पैसे मिळत असतील याचा विचार करा. तर ही पोस्ट आहे, या पोस्टमध्ये ते रेट्स दाखवलेले आहेत. तर याच्यावर एखाद्याने काय केलं पाहिजे, म्हणजे ऑलरेडी गेल्या दहा वर्षामध्ये तिप्पट जवळजवळ खतांचे रेट्स, तणनाशक, कीटाणू नाशक वगैरे यांचे रेट वाढलेले आहेत आणि भाव जेवढेच्या तेवढे आहेत किंवा कमी झालेले आहेत शेतीमालाचे. अशा परिस्थितीमध्ये या पोस्टवर एखाद्याने काय कमेंट केलं पाहिजे की याच्यात सरकारचं, म्हणजे समजा तुम्ही मोदी समर्थक जरी असाल तर त्याने म्हटलं पाहिजे की बाबांनो याच्यात सरकारचा काय संबंध, ते रेट वाढले, कंपन्यांनी वाढले, असं काहीतरी म्हटलं पाहिजे. तर हा जो आहे महाशय, हा ऋषिकेश बारगल नावाचं हे अकाउंट आहे. आता ही खरी व्यक्ती नाही आहे असं माझं स्ट्रॉंग म्हणणं आहे. का ते मी तुम्हाला सांगतो. तो म्हणतोय सर्व फुकट पाहत आहेत. आता पहिली गोष्ट म्हणजे हा शेत याला शेतकरी हा शेतकऱ्यांच्या घरचा नाही आहे. जर हा खरा अकाउंट असेल हे तर हा कुठला तरी असा सुखवस्तू घरातला मूर्ख अंधभक्त आहे किंवा हे खोटं अकाउंट आहे. म्हणजे हे फुकट बघतोय, हे फुकट आपण जे जुन्या दर चौदाशे सत्तर हे तिप्पट वाढलेले रेट आहेत, हे तो फुकट घेतोय शेतकरी असं म्हणतोय. आणि शेतकऱ्याचा माल जेव्हा येतो तेव्हा त्याला भाव नाही, दहा वर्षात भावच वाढला नाही आणि तरी तो शेतकऱ्यांना म्हणतोय की तुम्ही सगळं फुकट बघतात. लक्षात घ्या, शेतकरी या सगळ्यावर अठरा टक्के जी एस टी देतोय. एवढा जी एस टी हा ऋषिकेश बारगल कधीच देत नसेल कशावरच, तरीसुद्धा तो अशी कमेंट करतोय. तर याचं अकाउंट आपण आता बघूयात ह्या ऋषिकेश बारगलचं. तर हे फेसबुक अकाउंट आहे याचं. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही नीट बघाल तर याने लिहिलं आहे की या हायस्कूलला गेला तळोद्याला आणि आता मुंबईमध्ये आहे. Went to Zilla Parishad school, primary school, म्हणजे ही ग्रामीण भागातली शाळा आहे आणि आता तो तळोदे महाराष्ट्र इथला आहे, स्टडीड ॲट मुंबई युनिव्हर्सिटी असं लिहिलं आहे त्याने. परंतु कमेंटमध्ये ही युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे शिकला असेल एवढी अक्कल त्याला दिसत नाही कमेंटमध्ये या अकाउंटवाल्याला. आणि हा फोटो पण फेक वाटतो.
दुसरं म्हणजे या प अकाउंटमध्ये कुठेही फ्रेंड्स नाहीत. आता हा एवढा ॲक्टिव्ह आहे, गेल्या मी खाली स्क्रोल केलं तरी एक दीड वर्ष दोन वर्षापासून हे अकाउंट ॲक्टिव्ह आहे, परंतु एकही फ्रेंड नाही. इतक्या रेग्युलर पोस्ट करतो आहे, रेग्युलर कमेंट्स करतो आहे आणि फ्रेंड एकही नाही, हे शक्य नाही. म्हणजे त्याच्यावरून हे अकाउंट फेक वाटतं. दुसरं म्हणजे यातली प्रत्येक पोस्ट ही काँग्रेस आणि भाजपचे जे विरोधी पक्ष आहेत यांच्या विरोधात आहे आणि भाजपच्या समर्थनार्थ आहे. मोदी भक्ती आणि भाजप ज्या वेळेला प्रत म्हणजे प्रत्येक पोस्ट बघा तुम्ही, ओके, प्रत्येक पोस्टमध्ये तुम्हाला इथे ह्या राहुल गांधीच्या एडिटेड म्हणजे छोट्या छोट्या व्हिडिओ जे एकत्र करून त्याची गंमत उडवणारे. आता हे बघा, याच्यात त्या लिहितोय तो की आखाती देशात काम करणारे केरळ राज्याचे मुस्लिम फक्त मतदान करण्यासाठी केरळला आलेत. हा आकडा तुम्हाला माहीत आहे का? तर हे वीस लाख आले आहेत, लक्षात घ्या. याला कुठून कळलं की वीस लाख मुस्लिम आलेत आणि ते मल मतदान करण्यासाठी आलेत आणि ते कधी आलेत, ते कधी परत जाणार आहेत, याला कसं काय कळालं? तर या भाजपच्या I T सेलमधल्या मुस्लिमांविरुद्ध द्वेष, मुस्लिमांविरुद्ध भीती पसरवणाऱ्या ज्या पोस्ट आहेत या अशा या याच्यावर आहेत. आता बघा तुम्ही कुठेही जा, त्याच्यामध्ये जे भाजपचे जे चुकीचं करतंय, सुरत शहरामध्ये भाजपने काँग्रेसच्या उमेदवाराला फोडलं आणि उरलेल्या जे उमेदवार होते इतर पक्षांचे त्यांना दादागिरी केली, पोलीस लावून गृहखातं लावून त्यांचे फॉर्म्स परत घेतले, ही लोकशाहीची विटंबना केली. तो त्याचा गर्व म्हणून अभिमानाने पोस्ट करतो आहे की इंदोर आणि सुरत दोन्ही ठिकाणच्या दोन्ही ठिकाणी चुकीच्या गोष्टी झाल्या, तो त्याचा गर्व आणि अभिमान बाळगणाऱ्या पोस्ट करतोय. आता ही भारत यात्रेची टिंगल करणारी पोस्ट आहे. आता हे परत अजून मोदी, आता ही बघा ही सुरतची जी चुकीची घटना घडली त्याचा तो गर्वाने बोहनी झाली चारशे पारची, म्हणजे तो टिपिकल अंधभक्त मूर्ख जे लोक आहेत ज्यांना लोकशाहीच समजत नाहीत अशा तो पोस्ट करतोय. पुन्हा ही बघा ही मुस्लिम द्वेषाची पोस्ट की वोटिंगच्या दिवशी अमर कसा झोपलेला असतो आणि मुस्लिम कसे रांगेत उभे असतात, हे त्याने परत मुस्लिमांच्या विषयी द्वेषपूर्ण पोस्ट केलेली आहे. जे हे सगळं बघा, हे बघा ही सुद्धा आता ही एखाद्या मुस्लिम महिला एकत्र आल्या असतील वोटिंगला, त्यांच्यामध्ये एखादी म हिंदू महिलासुद्धा आहे, तो याच्यामध्ये पॉझिटिव्हली नाही बघत आहे. आणि हे वोटिंगलाच उभे आहेत का हे सुद्धा नाही, कारण ती बाई जी आहे ती मास्क लावून आहे, या बायका मुस्लिम बायका मास्क लावून आहेत. आता मास्क लावला आहेत म्हणजे कदाचित या कोविडच्या कुठल्या तरी काळातला हॉस्पिटलची रांग असेल किंवा कसली रांग असेल, तो त्याला वोटिंगचा म्हणून शेअर करतोय आणि मुस्लिम द्वेषासाठी वापरतोय. तर हे हे असे जे आता बघा कत्लेआम वगैरे असलं काहीतरी ते त्यांच्या पूर्ण anti Muslim anti Congress agenda आहे आणि बी जे पीच्या फॉर पोस्ट्स आहेत. हे असे हे भाजपचे I T सेलचे अकाउंट आहेत हे.
आणि मग हे असा प्रोपोगंडा करतात आणि अशा कमेंट्स करून लोकांचं लक्ष विचलित करतात. तर यांचं काय करायचं की याला रिपोर्ट करायचं. हेल्प नाही, मी चुकीचं बटन दाबलं. ह्याला रिपोर्ट करायचं. ह्याला रिपोर्ट प्रोफाईल दाबलं की हे फेक अकाउंट आहे असं म्हणून रिपोर्ट करायचं आणि सबमिट करायचं. आता हे फेसबुक इंडिया जर ते पण जर आर एस एस आणि बी जे पीच्या हातात असेल तर ते पण या अकाउंटवर ॲक्शन घेणार नाहीत. मग नेक्स्ट करायचं आणि याला ब्लॉक पण करायचं, कारण हा परत परत तुमच्या अकाउंटवर तुम्हाला त्रास देत राहील आणि लोकांना वाटेल की हा कोणीतरी व्यक्ती आहे आणि त्याला ते उत्तरं देतील. पण तो निर्लज्जासारखा त्याला चाळीस पैसे मिळतात, पन्नास पैसे मिळतात म्हणून तो कमेंट करेल किंवा तो मूर्ख बिंडोक मोदी अंधभक्त आहे म्हणून कमेंट करत राहील, त्याच्यावर काहीच फरक पडणार नाही. म्हणून त्याला असा इलिमिनेट करायचा. म्हणजे तुमचा आता त्यात तुम्ही त्याचं एक अकाउंट हे केलं, आता थोड्या वेळाने जर मी हे रिफ्रेश केलं तर हे जी कमेंट आहे ही हाईड होईल आणि हा जो आहे हे बघा, this comment has been hidden, तो आता माझ्या अकाउंटवरनं ब्लॉक झाला. तर हे असा हा दुसरा प्रकार आहे. अजून तिसरा प्रकार भाजपच्या अंधभक्तांचा असतो, तो पण मी तुम्हाला वेळ मिळेल तसा पोस्ट करतो.